आता उद्या तीस तारखेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत. मी त्यांना एकच आव्हान करू इच्छितो की तुम्ही जे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणलं होतो ते तुम्ही केलं नाही. एकीकडे तुम्ही स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणून दोन हजार चौदाला तुम्ही बोललं होतं, दोन हजार पंधराला तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन अफिडेविट लिहून दिलं की स्वामीनाथन आयोग लागू करता येत नाही म्हणून. आज तुम्ही त्या स्वामीनाथनला भारतरत्न देताय, ही शोकांतिका आहे. आणि या भावी आता जे चालू जे खासदार आहेत त्या खासदारांना मी एकच विनंती करतो की ती तुम्ही शेतकऱ्याबद्दल किती प्रश्न विचारले. एकीकडे पीक विमा पीक विमा म्हणून सगळा लातूर जिल्हा पीक विम्यासाठी भरभडत असताना तुम्ही त्याच्यावरती आतापर्यंत ब्र शब्दसुद्धा काढला नाही. गारपिटीमध्ये तुम्ही शेतकऱ्याचं नुकसान झालं, तुम्ही त्याच्याबद्दल काही बोलला नाही. पीक विम्याच्या संदर्भात बोलला नाही. आत्महत्याग्रस्त केलेल्या शेतकऱ्याच्या संदर्भात तुम्ही काही बोलला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आता यावेळेस नैतिक मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाही. एकच आव्हान करतो की तुम्ही जर मोदी गॅरंटी नावाचं जी तुम्ही जे आज जी बोलत आहात, तुम्ही दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला जी गॅरंटी दिली त्या तुम्ही ती पूर्ण केलात का? आता तुमची काय गॅरंटी घ्यायची? एकीकडे माणसाला बोलण्याचं अधिकार तुम्ही हिसकावून घेताय. लोकशाही नावाचा एवढा मोठा मानवी मूल्याला अधिकार दिलेला असताना एखाद्या जर कार्यकर्त्यानं जर बोलला तर तुम्ही त्याला कुठल्याही गुन्ह्यामध्ये तुम्ही त्याला अडकावून तुम्ही त्याला जेलमध्ये टाकताय. मग या देशाची जर समजा लोकशाही समजा जर अस्तित्वात जर नसेल तर आमचं बोलण्याचं आज ही माणिक गायकवाड जी बोलतोय ही माणिक गायकवाडला सुद्धा उद्या बोलण्याचं अस्तित्व राहणार नाही. त्यामुळं दहा वर्षे आम्हाला फसवलं. शेतीमालाचं उत्पन्न दुप्पट करतो, शेतीमालाला हमी भाव देतो, अशा पद्धतीचे पोकळ आश्वासनं देऊन इथल्या शेतकऱ्याला फसवणुकीच्या पिंजऱ्यात उभा केलं. दुसरा मुद्दा असा आहे, प्रचंड शेतकरी दैनंदिन आत्महत्या करत असताना आज सोयाबीनचे भाव एकेकाळी सोयाबीनचे भाव अकरा हजार रुपयाला गेले होते. आज सोयाबीनचे भाव दोन हजार चौदाला बी सोयाबीनचे भाव चार हजारच होते आणि आज दोन हजार चोवीसलाही दो सोयाबीनचे भाव चार हजारच रुपये आहेत. आणि एकीकडे दोन हजार चौदाला एवढी जी एस टी नव्हती, आता अठरा टक्के जी एस टी झालेली आहे. तेव्हा साधारणतः एक कुठल्याही शेतकऱ्याला जर शेतीमालामध्ये जर शेत उत्पादनासाठी जर औषधं, फवारं, खतं, बी बियाणं जर आणायचे म्हटलं तर किमान पाच एकर शेतकऱ्याला किमान साठ ते सत्तर हजार रुपये खर्च लागतो. अशा पद्धतीनं जर ला एक लाखाला जर अठरा शंभर रुपयाला जर अठरा टक्के जर समजा जी एस टी जर असेल तर आमच्या खिशातले साधारणतः सोळा ते सतरा हजार रुपये काढून घेतले जातात. आणि अशा पद्धतीनं आणि आम्हाला एकीकडे पी एम किसान योजना म्हणून सहा हजार रुपयाची भीक, एकीकडे आमचा खिसा कापायचा संध्याकाळी आणि स दिवसाला तुम्ही आहे का आम्ही तुम्हाला भीक वाढतो सहा हजार रुपयाची म्हणून तुम्ही आमच्या पदरामध्ये टाकताय. पण आज एवढी भयानक अवस्था आहे. एकीकडे तुम्ही सोयाबीनचे भाव पाडता, सोयाबीनचे भाव पाडण्याचे कारण भारतामध्ये एवढ्या मोठे सोयाबीनचे उत्पादन असताना तुम्ही बाहेरच्या देशातून नऊ लाख मेट्रिक टन तुम्ही डी ओ सी मागवली आणि इथल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला तुम्ही भिकेचं खापर त्यांच्या हातामध्ये दिलं. एकीकडे गहू गहू तुम्ही ऑस्ट्रेलियामधून मागवता, इथल्या गव्हाचे भाव पाडता. साखर तुम्ही पाकिस्तानमधून मागवता, इथल्या साखरेचे भाव पाडता.
ही दुटप्पी धोरण व्यापाऱ्याला मोठमोठ्या अदानी अंबानीसारख्या व्यापाऱ्याला जगवणं आणि इथल्या शेतकऱ्याला देशोधडीला लावणं हे या सरकारचा मूळ हेतू आहे. कारण काय, आज शेतकऱ्याचा पोरगा शिक्षण शिकून धड शेतातही त्याला काम करता येत नाही आणि धड सरकारी किंवा निमशासकीय कुठंच त्याला नोकरी नाही. नोकरी नाही म्हणल्यावर त्याला कोणी पोरगीसुद्धा देना गेले, अशी परिस्थिती शेतकऱ्याच्या पोराची आहे. एकीकडे मायमाऊली रात्रंदिवस उन्हातानाचं काम करत असताना आमचा बाप, तुम्ही एका क जाऊन बघा तुम्ही बांधावरती, एवढी भयानक अवस्था आहे की लाईट नावाची चीज एकीकडे हिंस्त्र प्राणी शेतकऱ्यावरती हल्ला करत आहेत आणि तुम्ही संध्याकाळी आम्हाला दहा तासाची आठ आठ तासाची लेट देता आणि तुम्ही दिवसभर तुम्ही आराम पंख्याखाली एसीखाली बसताय, ही चालणार नाही. यासाठी आम्हाला बदल हवा आहे आणि हे भोंदू सरकार उलटून जी आता या काँग्रेस पक्षाने जी जाहीरनामा जो मांडला आहे शेतीमालाला हमीभाव देण्याचा, एम एस पी कायदा करण्याचा, शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी देण्याचा, त्यामुळं आम्ही यावेळेस असंही मतदान करू इच्छितो की जो शेतकऱ्याचं भलं करील आम्ही त्याच्या पाठीमागे ठामपणे उभा टाकू.